Welcome to my new vlog. तर मी व्लॉग करते देवाऱ्यापासून सुरुवात. बघा किती छान दिसतोय माझा देवारा. खरंच ही आहेत आत्याच्या शेतातली फुलं आणि मी भरपूर आणली होती. हे बघा, एवढी पिशवी भरून आणली होती, थोडेच राहिलेत आता. कसलं भारी दिसतंय देवारा बघा माझा. तिथे आहे महादेव, एक उज्जैनचा आहे आणि एक कृष्णेश्वर आणि त्र्यंबकेश्वर आहे. आणि हे पहा कसलं सुंदर दिसते, खूपच सुंदर. आणि माझी जस्ट आत्ताच पूजा वगैरे झालेली आहे. आणि फुले एवढी सुंदर दिसत आहेत ना, कारण हे फुलं जास्त दिवस राहत नाहीत, म्हणून मी म्हटलं जेवढं जिथे बसतील तिथे फुले ठेवावीत. तर खरंच किती सुंदर दिसते बघा, पूर्ण त्या कोपऱ्यापासून ते असं फोनमध्ये तेवढं खास तुम्हाला दिसत नसेल, पण असं रिअलमध्ये तर एवढं भारी दिसतंय ना, खरंच खूप छान दिसतंय बरं का. आणि माझा देवारा ना खूपच मोठा आहे बरं का, खूप म्हणजे खूप. आणि खूप सारे देव पण आहेत, खंडोबा, लक्ष्मी, कुबेर, बालाजी, विठ्ठल रुक्मिणी आणि गणपती बाप्पा, तुळजापूरची आई, हे आहे कृष्णा, रंगनाथ, दत्ता आणि सर्वात मोठा महादेव जे की आतमध्ये आहे. बघा कसं दिसतंय, खरंच मन उठावंच वाटत नाही, एवढा सुंदर देवारा दिसतोय बरं का. खूप सुंदर दिसतोय देवारा. जस्ट आता झाली पूजा माझी. फुलं असल्यानंतर ना किती छान वाटतं, आणि फुलं नसल्यानं मला पण देवाकडं म्हणजे असं पाहावंसं वाटत नाही. आणि काल माझं म्हणजे जास्वंदाचं फुल आलेलं होतं, ते मी वाहिलेलं आहे आणि ते शॉर्ट्समध्ये पण टाकणार आहे मी रीलमध्ये. खरंच खूप म्हणजे खूप सुंदर दिसते देवारा, हे बघा. आणि मला आज बनवायचा आहे चिवडा, जे की असंच खाण्यासाठी त्याची तयारी मी केलेली आहे, तुम्हाला दाखवते बनवते वेळेस. चकली पण करावं म्हणाली, झालं तर करणार आहे चकली पण, चिवडा आणि चकली, कारण पीठ आहे दीपावलीतलं उरलेलं म्हणून त्याचं करणार आहे. आणि हर्षूला खूप आवडतं, तेल असंही तसे उरलेलं असतं, म्हणून विचार चाललाय माझा चकलीचाही. पण आज करेन की उद्या ते काही नक्की नाही आहे, बघूत. तर मी चिवड्याला स्टार्ट केलेला आहे. हिरव्या मिरच्याचा चिवडा बनवायचा आपल्याला. इथे घेतलेले आहे मी कोथिंबीर भरपूर अशी चिरून, इथे लसूण सोललेला आहे. असाच टाकणार आहे फर्स्ट टाइम, बघूत कशी लागते टेस्ट. कारण मी ना माझ्या मावशीनं दिला होता चिवडा, म्हणजे माझ्यासाठी नाही भावासाठी दिला होता आईकडे, पण मी इथंच ठेवून घेतला कारण मला खूप आवडलेला होता तिचा चिवडा म्हणून. तिला फोनही केला होता पण तिनं उचलला नाही, कारण तिनं ना अख्खा लसूण टाकली होती आणि ती लसूण खायला एवढा छान लागत होता ना, मी पण तसंच करते तिचं बघून. बघू आता आपला चिवडा कसा होतो ते. आणि इथे ठेवलेलं आहे तेल. आता मला ही मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये ठेवलेला आहे कढीपत्ता, जे की ताजा ताजा आहे, कारण मी होई कपडा ना ओला करून ठेवला होता, वाळून जाऊ नये म्हणून कढीपत्ता. आणि हे पण आता म्हणजे काढून घ्यायचं आहे. चला, घरात सगळ्यांना चिवडा खूप आवडतो, खास करून मला तर सर्वात जास्त आवडतो. लाल मिरची असो या हिरवी मिरची, दोन्हीचा पण दुसऱ्याच्या हातचा तर खूप आवडतो मला. पण आता इथं मीच आहे तर मलाच करावं लागेल. चला, हे घेते मी मिरच्या चिरून कट करून आणि मग दाखवते तुम्हाला चिवडा करते वेळेस. चिवडा काय साधा आणि सिंपल आहे, फक्त मी हिरव्या मिरच्या टाकते कारण खूप छान होतो हिरव्या मिरच्याचा. आणि चिवडा मसाला एक टाकते. एकदम साधा आणि सिंपल असतं, जेवढं काही जास्त म्हणजे एक्स्ट्राचं काही मी टाकत नाही आहे. चला, हे यांनी आणलेला आहे रस, जे की बाटलीभर. आता याचा थोडं पिणार आहे मी, कारण चिवड्याची सामग्री सगळी झालेली आहे. तर मिरच्या वगैरे कट केलेल्या आहेत. हे लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बाकीचे शेंगदाणे वगैरे जे काही शेंगदाणे आणि डाळ, चिवडा मसाला एक, जे की इथे आहे चिवडा मसाला. आणि इथे तेल पण तापलेलं आहे. रस पिऊन आता करणार आहे चिवडा. आणि इथे आहे आपल्या लाह्या, जे की खूप दिवस झाला आणून ठेवले त्यांनी. आता याला टोपल्यात काढून घेते मी. आणि रस पिऊन करते चिवडा. भूक खूप लागली, जेवले नाही मी आणि चिवडा करूनच जेवणार आहे, कारण किती आठवडा झाला करावं करावं म्हणण्यामध्ये काही मला करणंच होईना. एकदा बसले ना तसंच बसायले. तर चला, तर सगळ्यात आधी आपल्याला तळून घ्यायचा आहे मिरच्या, जे की इथं आहेत. सर्वात आधी तळणार आहे मी, कारण तिखट पाहिजे आपल्याला चिवडा, सपक नाही म्हणून. तेल तर ऑलरेडी खूप तापलेलं आहे. मी तळते मिरच्या. कारण आपल्याला हिरव्या मिरच्या करायच्या म्हणून मिरच्या तळतीये. कारण ना तिखट ना सगळ्या चिवड्याला बसतं, जर हिरवी मिरची आपण जर म्हणजे आधी टाकली तर. आणि पुन्हा मग कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण. आता लसूण मला कन्फ्यूज, तसंच टाकू की थोडं वाटून टाकू, हे झालेलं आहे का फोडणीत टाकू, बघू काय करता येईल ते. <coughs> खरं तर लसूण फोडणीतच असतो.
आणि मी लाह्या पण घेतलेल्या आहेत चुरमुरे, जे की इथे आहेत एवढ्या किलोभर असतील लाह्या. आता याच्यामध्ये सगळं वरून टाकायचं आहे आपल्याला, जे काही सामान आहे ते एक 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 पटापट. जे खेळणी बघा, हे बघा, 1 2 3 4 5. ही सायकल पण आहे जी की आम्ही फिरायला गेल्यानंतर आणली होती. 6 7 8 9 10 11 12 30 40 50 60 70. बापरे, हे बघा एवढ्या खेळणी आहेत अंशूला इथपर्यंत. हे बघा एवढ्या अंशूच्या खेळण्या एवढ्या आहेत. आणि पुन्हा इकडं आहेत काही जंगली जानवर. हे बघा कोण कोण आहे की डायनासोर वगैरे, सगळे डायनासोरच्याच प्रजाती दिसायला. अंशूला आम्ही आणलं होतं खेळायला. आणि अंशूला आणलेला आहे न्यू भुबू. हे बघा अंशूचं न्यू भुबू, पण अंशूला आवडलेलं नाही तेवढं. आहे ना अंशू, आवडले?
आवडली का? तेवढं मया करणं झाले. आणि तिथं पडले आमचं जुनं बुबू. आणि हे एक टॉय आहे अंशूची. एवढी खेळणी आहेत अंशूला. अंशूला आणि हर्षूला दोघं पण खेळतात. हे बघा, हे अंशूचं बुबू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 13, 14,
12, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 20, 30,
25.
30 झाले ना? डबल मोज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 20, 21, 22, 23, 24, 25. 25 आहेत. आणि ह्याच्यातल्या ना फेकून दिला असेल कुठंतरी, पडलेल्या असत्याला. एवढ्या गाड्या आहेत अंशूला, एवढ्या असून बी नाही म्हणते अंशू, गाडी नाही म्हणते. एवढ्या असून.
5, 6.
सगळ्यात भारी तर सगळ्यात मजबूत ही लय भारी आहे अंशूची गाडी. हे बघा.
स्कूटर.
स्कूटर, स्कूटर लय सुंदर आहे, एकदम लोखंडी आहे. किती सुंदर आहे बघा ना, एकदम न्यू आहे अंशूची टॉईज. एवढ्या असून पण आणि म्हणते आणायच्यात गाड्या. हे तर आता आणलेली आहे, रिमोटवरची आहे ही गाडी. हे सायकल आम्ही फिरायला गेलो असं घेतली होती त्यांना हट्ट करून. आणि हे बाकीच्या असं कुठे गेल्यानंतर आणलेल्या आहेत. ह्याच्यात चाकूरच्या पण आहेत गाड्या. हे दोन चाकूरच्या आहेत लोखंडी गाड्या.
हे पण.
आहे का नाही? आणि ही एक आहे, ही एक आहे चाकूरची. ही नाही वाटतं.
हाय हाय हाय.
चाकूरचीच आहे का? हा, एवढ्या आणल्या. हे बघा काय बॉल. अंशूला नवीन बुबू आणलेला आहे. एवढ्या मुलांना खेळणी असून ह्याच्यातली काही भंगारला गेले असेल, काही टाकून दिले असेल. अनलिमिटेड. आणि हे सगळ्या गाड्या ह्याच्यामध्ये असतात, ह्या स्टॉकमध्ये असतात, ह्याच्यामध्ये भरलेलं असते हे. मी म्हटलं अंशूला आपण व्हिडिओ करूया तुझा गाड्यांचा, तुला मोठं झाल्यानंतर पाहायला भेटेल म्हणून, है ना? अंशूला लई नाद आहे गाड्यांचा भयंकर. टॉईज, गाडी खूप, टॉईज पण भरपूर आहेत अंशूला. आणि एक हे बघा, हे एक आणलेलं आहे बुबू अंशूचं.
हा, घालवलास. डबल पॅन्ट.
चला, ट्युशनला जायचंय आता. आहे तर मी एक साडी मागवली होती, हे पहा, फ्लिपकार्टहून. एवढी सुंदर आणि छान आलेली आहे ना, मला खरंच खूप आवडली आहे ही साडी. बघा ना, येल्लो कलर आहे आणि हे आहे ब्लाऊज, हे बघा. आणि हा आहे पदर, हे बघा, हा आहे पदर आणि हे आहे ब्लाऊज. एवढी सुंदर आणि एवढी छान आणि एवढी सोबर साडी आहे ना. आणि स्पेशल ही कॉटनची आहे बरं का साडी.
खूप सुंदर आलेली आहे. मला फर्स्ट टाईम ऑनलाईनची साडी आवडलेली आहे, नाहीतर मी अशा साड्या भरपूर मागवल्यात, म्हणजे अशा वेगवेगळ्या. हे बघा किती सुंदर आलेली आहे. हे पूर्ण प्रॉपर अशी आहे प्लेन. वेअर केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच, पण मी सगळ्यात आधी ना ह्याचं ब्लाऊज शिवून घेणार आहे, एकदम साधा आणि सिम्पलमध्ये हे ब्लाऊज. आणि हा आहे पदर, खूप सुंदर आहे. आणि ज्या दिवशी वेअर करेन ना ब्लाऊज सहित त्या दिवशी मी तुम्हाला दाखवतेच, कारण फर्स्ट टाइम मागवले फक्त 500 रुपयात. <laughs> पण मला खूप आवडली आहे बरं का साडी, खरंच खूप मस्त कलर कॉम्बिनेशन एवढं छान आहे ना, खूप खूप छान आहे. चला तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.